उडते जमिनीवर ग.
हा बघा विमान कसा काय उतरला असेल काय माहिती नाही, पण जाऊया आता. तुला डायरेक्ट विमानाच्या इथे नेतोय, बसवतोय, एन्जॉय कर. एकविरा माते की जय. बंद आहे.
पहिल्यांदा एकदम झटपट, असं बोलतो ना, झटपट गेलो तर देवलात दर्शन घेऊन पटकन बाहेर.
झटपट पटापट लक्ष्मी लक्ष्मी घर के अंदर
घरके नाही, लक्ष्मी नाही, आईनी देवलान बोलवलं पटकन.
पटकना.
यो जुलवत नाही आपण जुलू. चला असाच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि भावाला इंस्टाग्रामला फॉलो करा.
चला.
आपण मंचावरती यायचं आहे. सर आणि बरेच कलाकार स्टेजच्या मागे येऊन थांबलेले आहेत, त्यांना विनंती करतोय. होते खूप चांगले कॉन्टेंट तुम्ही करत आहात.
माझा मित्र निखिल भरपूर दिवसांशी भेटला, म्हणजे 2 वर्षा अगोदर आम्ही इथंच कारल्या गडावर भेटलो होतो. मला 100% लवकर यावाचा आहे.
नमस्कार मंडळी, तर परत एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Nitesh and Teju.
Nitesh and Teju.
तर आज आहे 6 जानेवारी आणि आपल्या नवी मुंबईची मानाची पालखी निघलेली 4 जानेवारीला, तर ती आज कारल्यागडावर प्रस्थान होणार आहे. तर आज तिथे खूप मोठा प्रोग्राम असतो, जेव्हा पालखी पोहोचते तेव्हा सर्व जल्लोष आईच्या पालखीचा हा सोहळा असतो तिथं खूप मोठा. भरपूर कलाकार असतात, ते त्यांची कला दाखवत असतात आणि सन्मान पण होतो कलाकारांचा. तर आम्ही जेव्हापासून या क्षेत्रात उतरलो तेव्हापासून आम्हाला दरवर्षी शैलेश दादाचं आमंत्रण असतोच असतो, जो मानाच्या पालखीचा अध्यक्ष आहे आणि त्याची सर्व टीम जी घरी आमंत्रण घेऊन येतं खास, तर आम्हाला बोलवलंय. तर आता आम्ही चाललोय आणि हा सत्कार आमच्यासाठी स्पेशलच असतं, कारण की ऑब्विस आहे कार्लेगडावर आहे, म्हणून मग आम्ही जातोच जातो या सत्कारासाठी. भले लांब असला तरी पण आईचं दर्शन पण घ्यायचं आहे आणि आज अंगारकी संकष्टी चतुर्थी पण आहे. तर आपण बघूया, जर महडला जायला भेटला तर आपण महडला जाऊ. तिथं गर्दी असेल 100%, कारण की अंगारकी नॉर्मल संकष्टी पण नाही आहे, अंगारकी आहे. पण आपण बाहेरशी तरी दर्शन, लांबशी तरी दर्शन घेण्याचा प्रयत्न करू. तर बघूया आपल्याला कुठले किती कलाकार भेटतात. आणि आता आम्ही चौघ जण आहोत सध्या, सगळे कलाकारच आहेत.
आम्ही चौघ कलाकार.
हे बघा नितीन दादा choreographer, Divyanshi Shukla dancer, ex dancer आहे तो, आणि आम्ही दोघे.
पाठी
तर चला आपण बघू कसा आईचं पालखीचा जल्लोष सोहळा दाखवतो. दर्शनाला पण जायचं आहे आपल्याला, वरती गडावर चढायचं आहे. तर कशी काय गर्दी वगैरे.
हात दुखाला, हात दुखला, हिचा हात दुखला.
माझा हात दुखला.
देखो हमारे गाइस, देखो ना, देखो ना,
गोसलो.
हा ये नाही.
या या या, देखो ना, देखो ना.
इकडे आईची जत्रेला. ओके.
चला एकविरायच्या जत्रेला चाललोय सहला.
आणि आमचा तर डेलीचा शेड्यूल आहे ना, तो पुरा बिझी आहे. आज 7 तारीख आहे. आम्ही आज चाललो कार्ल्याला. उद्या 7 तारखेला उलवे नोडची मानाची पालखी आहे, तिथं जाणार आहोत. 8 तारखेला तिसगावची मानाची पालखी, पण ती थोडं 19-20 आहे, कारण की तेव्हा माझा बड्डे आहे. तर आणि 9-10ला पण आमचं काहीतरी शेड्यूल आहे थोडंसं बिझी. नंतर 11ला पण मानाची पालखी आहे. परत 12, 13, 14, 15ला पण आम्ही बाहेर आहोत. म्हणजे अख्खा महिनाच येऊ बिझी आहे पुरा. तर जिथं येऊ तिथं टाइमात टाइम काढून येऊ. उदचा परफ्यूम मला आवरच नाही दिव्यांशू.
मी नाही लावला ह्यो तर नंबर.
अरे मिनी लावला परफ्यूम जरासा उच्चा, तो पण असा तो लिक्विड वाला. अरे असा तो
तो ना उद यानी मारलाय, मला माहिती आहे दिव्यांशूने. नाही तर यानी यानी मारला नितीन दादानी.
मिनी, अरे मिनी मारला, मिनी मारला तो यो.
तो आता
तुमचा नाही वास आहे,
मी कंचा लावला
अरे तो
मला माहिती आहे.
मला माहिती.
याचा आहे, तो लावतो ना तो बघ.
गोट का काहीतरी होता तो
त्याचा नाही वास आहे.
जाऊ दे मग.
बेलाविटाचा उद,
बेलाविटाचा.
गाय माझी कोळी वाडा ऐक येतय मी येतोय ग जत्रला.
बेलाविटाचा ये ब्राऊन कलर मारला मग तो उद आहे ना उद.
इंस्टावर.
राहू दे आता, मग मारला मला काय
नाही तो मस्त भारीवाला आहे नितीनचा, उदवाला नाही आहे तो.
हा, मी बोललो यांना, मी बरं घेतलाय.
ॲक्वा आहे, ॲक्वा आहे नितीनचा. तो ॲक्वावाला मस्त असा एकदम रिच परफ्यूम, रिच फ्रेग्रन्स देतो तो वाला परफ्यूम आहे नितीनचा.
आमच्याच गाडीत होता ना. हा, सावकाश गाडी चालवा आता.
अरे बाबा बस काय गाडी ए, काय नितीन मग डायलॉग का मारलास?
कडक.
कडक नाही, काहीतरी विचारला. बाप को मत सिखा, <laughs> बाप को मत सिखा, बाप को मत सिखा, बाप को मत सिखा.
बाप.
चलो जाते, चला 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 निघूया. एकविरा आई की, रत्नेश्वरी माते की.
जय जय
चला कुठेही जाण्या अगोदर गणपती बाप्पा.
मोरया.
चला असा जल्लोष, असाच कॉन्फिडन्स पाहिजे ब्लॉग मध्ये, तर म्हणजेच आपला रोजचं ब्लॉग येतील. पण एडिट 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 करायला जाम कंटाळा येते, पण तो आता कंटाळा आपण घालवायचा आहे आणि रोजचं ब्लॉग टाकायचा तुमच्यासाठी. आणि लवकर लवकर जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला जाऊया, आजचा प्रवास बघूया कसा आहे. भाईसा पलस फाट्यावर आल्यावर काय घेताना पहिले माहिती नाही तर स्टॉक बाईने बघ स्टॉक घेतलाय.
स्टॉक.
हे दाखव नाही तर बॅगला सामान.
स्टॉक फक्त सामान घेतलंय, आता स्टॉक घ्यायला गेलाय कोणच. हॅलो
चकल्या पकल्या आणल्या, मला उपवास आहे.
बाबा बाबा स्टॉक आणला गेला आपला माणूस. काय गेला यो दिसव नाही. बाप भाई साहब
आवरा नाही
लॉलीपॉप घेतलं ना.
फोनच करेन मी.
लालच नहीं तंदूरी.
तंदूरी लेके आया क्या भाई साहब?
चिकन लाया था वो राम के पास वैसे रहेगा.
अबे ठीक आहे का?
हे बघ बी सगळं आहे.
उपास आहे म्हणून आणलाय मी.
चलो चलो बाय, सब तयारी झाली, आता जाऊया, निघूया.
हे घ्या, ते शेंगदाणे बिंगदाणे पाहिजे असेल ते घ्या.
बायका सगळं स्टॉक आहे चांगलं.
काय लांब ठेव, लांब ठेव तिकडं.
काय?
नंतर घेते घे.
चिकन विकन तो तिकडं लांब ठेव, आमच्या पहिला तू बोलतोय मी डायरेक्ट.
ते
<laughs>
चालू कर डायरेक्ट, बोलतोय तो. कॅमेरा पुढे राहू दे फक्त.
बोल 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 बोल.
कॅमेरा पुढे रोडचे येत असं.
ए बोल बोल बोल, काय बोलायचं आहे?
कॅमेरा रोडचे इथे ठेवला सांगितलेला. ब्लॉग चालू, समोर कॅमेरा, तो बोलल.
बायला काहीतरी बोलायचा होता पण तो सध्या नाही बोलू शकत.
नाही बोलू शकत, ऑन कॅमेरा नाही बोलू शकत.
ऑन कॅमेरा नाही बोलू शकत, ऑफ कॅमेरा जाम बोललाय तुम्हाला. हो ते कोणाला सांगू का?
बाई
ते ते शिपाई असतात ना.
शिपाई काका.
चला आता चाललो आम्ही कुठं? महड.
तालुक परला चांगला फोटो आला म्हणजे एक दोन फोटो बाप.
महडचा गणपती. आता माझे मित्राला, म्हणजे यो सोबत आहे आमचा मित्र, नेहमी सोबत असतं.
भाई आहे, भाई आहे.
बाय बाय बाय. त्याला विमान बघायचं होतं, जाम जवळशी विमान बघायचं होता. मी बोललो टेन्शन घेऊ नकोस भाई, तुला विमान दाखवल्याशिवाय राहणार नाही.
दाखवलं.
तर डायरेक्ट समोर थेट विमानाच्या समोर आलो. हे बघा, तेजूला पण दाखवतोय. तेजू बघ, समोरच आहे विमान.
उडते जमिनीवर ग.
हा बघा विमान कसा काय उतरला असेल काय माहिती नाही, पण जाऊया आता. तुला डायरेक्ट विमानाच्या इथे नेतोय, बसवतोय, एन्जॉय कर.
चल चल आपण बसू.
चल जाऊया.
पण बघ कसा करंट पास होतोय.
मित्रांनो इथं कधी आलो ना तर सांभाळून, कारण की कॅमेरा वगैरे असला ना का जाम प्रॉब्लेम होतो मोठा, कारण की वरती आहेत ना इलेक्ट्रिसिटी हाय पॉवर तारात. हे बघा.
आवाज येतोय, रनिंग चालू होतो.
हा, आणि कॅमेऱ्यामध्ये माहिती नाही इश्यू होता भरपूर शॉक लागण्याचं, तर सांभाळून कधी आलो होतो व्हिडिओ बघून असं काही करू नका. पण आम्ही आलोत, लांबून काढतो व्हिडिओ छोटी मोठी. आणि या भाईला यो विमान बघायचा होता आणि मनाव बघायचा होता, मी नव्हतो आलो.
छोटा आहे ना मी, मला बघायचं आहे विमान.
मस्त गेलाय रे, काय आहे तो भाईसाहेब कैसा एक नंबर ना. कुठला शूट झालाय छान.
तीस मार्का नाही मित्र.
या इथे या.
ए, ते नको घेऊ.
अरे ब्लॉग
का
नाही नाही, मालक आमची आई माही जवळ.
कोण आहे मालक तुमचा?
हा, गुजराती मालक आहे. हे बघ, 28 एकर जागा आहे.
गुजराती मालक आहे. अनलिगल आहे का यो?
ते व्हिडिओ नको करू, ही प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे.
अच्छा, प्रायव्हेट आहे ना.
हा.
नाही, आमचं पण ऍक्च्युली ब्लॉग आहे.
मग तेच तर आहे ना, रिअल आहे. जे काय ते रिअल पाहिजे, जे काय ते रिअल आहे ना.
हा.
पैसे घेता ना तुम्ही?
हा, अरे पैसे तसं मालकाचा अलाउड नाही फोटो काढायसाठी. आम्ही करतो म्हणून करतोय.
आहे असू दे, काय त्याला सगळंच करता.
हा.
पैसे घेताव ना का नाही घेत?
हा?
पैसे घेताय ना?
अरे मालक घेतो शूटिंग.
मालक घेऊ दे ना तर कोण घेऊ दे, घेताय, संपला विषय.
ठीक आहे. हॅलो.
जे काय ते इथे पैसे बिशे घेताना कोणचा आहे काय माहिती नाही. हे गावाला तिकडचं घेऊ ते, आपल्याला काय विषय नाही पैसे द्यायला. पण जे आता जास्त आती गेल्यावर दिमागमध्ये जातो आमच्या. छायला. दिलं ना पैसे तुला पाहिजे 50 50 रुपये फोटोचा मागं होता, दिलं 50 रुपये. नंतर बोलते अरे वरती आतमध्ये जायचं वेगळं हे ते असा तसा.
100 दिले दोघांचं.
1 2 चला.
मला नको खाली.
श्री क्षेत्र महड. आज अंगारकी संकट.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
महडगावचा मोरेश्वर,
बॅनर बिनर लावलाय का नाही इथं?
मोरेश्वरच आहे ना?
आज अंगारकी संकष्टी आहे, त्याच्यामुळे आज पालखी पण आहे, भरपूर गर्दी आहे, रश आहे. बघा पालखी पण निघाली. इथनच घे दर्शन आता. भाई साहब उकड बघा उकड घे. तुला काय आवडतं?
गरम गरम भारी.
चला इथनं आता उकड बिकड घेऊन डायरेक्ट आपण आता तिथनं डायरेक्ट एकविरेला निघू. डायरेक्ट आता कार्ले गडावर भेटू आपण.
वालाच्या घेतलाय का?
फायनली
एकवीरा माते की.
जय. किती दिवसात ना आलो.
फायनली पोचलो. एकवीरा माते की जय. कार्ले गडावर चला जाऊया. लाईट गेली, काय दिसत नसेल तुम्हाला समोरची, आता लाईट गेली. जस्ट कारल्याला पोचलो आणि लाईट गेली.
हा ना.
हे बघ सगळीकडे गुलाल.
जे स्पीडशी चालते ते.
नाही इकडं.
नॉनस्टॉप नॉनस्टॉप जराच आहे.
थंडी किती लागते.
थंडी लागते.
बसा बिसा सगळं कठाड काढलं.
थंडी वगैरे भरपूर आहे. आणि आता कारले गाडीवर चाललं देवाजवळ.
वैष्णोदेवीला रोपवेच करा तुम्ही.
<laughs> रोपवे. नितीन सांगते वैष्णोदेवीला रोपवे करायला लागेल. चलो.
डोका भरायला लागला माझा.
बरोबर बा.
कसला भारी वाटते बघ.
आम्ही लास्ट टाइम तुम्हाला जेजुरीला भेटलो होतो. आता आपला अगदी कोहली पॉलिटिकल किंग भेटला, मस्त वाटला. आणि तेजू, अरे बाबा मकरंद दादा एक घेऊन जाऊ दे, चला आता.
आवाज बसला.
बसला.
आणि आता वरती कुठं चालल्या कुत्र्यानी नाही बा,
ठीक आहे ठीक आहे.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
बिबट्यानी कुत्र्या नेल, कुत्रा नेला, परानी पाहिला, आटला देऊळ बंद होणार आहे.
चला तिथपर्यंत जाऊन येतोय.
हा या या या, जा जा पटकन जा या.
चला चला चला. कुठे आहे त्याची पाच पायऱ्या? याच का खाली? बघूया. तेजू आतापर्यंत नॉनस्टॉप वरती आली, म्हणजे पाच पायऱ्या कुठे तिथे आली, अजून वरती जायचं आहे. बघूया जाते का.
First time.
Nonstop first time. आणि वरती बघ जास्त टाइम पण नाही, थोडाच टाइम राहिलाय. यावर्षी आपला मित्र कोकणी निखिल कोकणी भेटलेला, त्याला भेटायला टाइम भेटला नाही, खाली गेल्यावर पण भेटूया. तो डेंजर चाराचा भाग आहे एक लास्टचा. सावकाश चढ.
बिचारी नारी इन सारी आईच्या चरणावर ही.
हा
मोबाईल वगैरे पकडून नाही रे बसलो.
हा मेन आहे रे, आहे तुझ्या डोंगरावर. हा चढण्याचा सीन मेन आहे.
फायनली कार्लेगडावर पोचलो. 7 वाजून म्हणजे 8 वाजता 1 मिनिट आहे आणि मंदिर पण बंद होईल. 5 मिनिटांत मंदिर बंद होईल. जाऊया, दर्शन घेऊया, दर्शन भेटला पाहिजे. चल लवकर लवकर चला. फायनली पोचलो. एकविरा माते की. आई माऊलीचा उदव उदव. एकविरा माते की जय. बंद आहे. मस्त दर्शन वगैरे झालं. आता जाऊया खाली. शो आहे, सर्व कलाकार भेटतील तिथं, जे कोण असतील रील स्टार सगळे भेटतील. आपण पण तिथं जाऊ. या मस्त कसा शो बघायला तुम्हाला भेटेल. जास्त काही शोचा व्हिडिओ नसेल पण आता दर्शन वरती झाला. एकविरा माते की. चला सगळे हॅपी हॅपी आहेत. आता जाऊया खाली.
ती म्हणजे वर्षात नाही एकदा येतो बघ.
एकवीरा माते की जय.
जय. कसं वाटतंय दर्शन झालं तुझा?
एक नंबर दर्शन झाला आणि म्हणजे एवढ्या वर्षातनं पहिल्यांदा एकदम झटपट, असं बोलतो ना, झटपट गेलो तर देवलात दर्शन घेऊन पटकन बाहेर.
झटपट पटापट लक्ष्मी लक्ष्मी घर के अंदर
गडके नाही, लक्ष्मी नाही, आईनी देवलान बोलवलं पटकन.
पटकना.
यो जुलवत नाही आपण जुलू. चला असाच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि भावाला इंस्टाग्रामला फॉलो करा
चला या झटपट पटापट फॉलो सबस्क्राईब पटपट.
फटाफट.
जल्लोष आईचे पालखीचा आणि इथं शो आहे बघा समोरच.
आमचा शैलेश दादा आईला 52 दिव्याच्या रांगा गो आई तुझ्या पायरीला, 100 दिव्याच्या रांगा गो आई तुझ्या देवलाला. चला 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 तिला बघाया चला, आई माझी फुलानं सजली गो.
मिरवत पालखी रे चालली ग एकवीरा माऊली ग, मिरवत पालखी रे चालली ग एकवीरा.
200 नावं आहेत तर ती 50 नावं झालेली आहेत.
बाबा बा
रील स्टार विनय शिंदे याचा आपण इथे सत्कार करतो.
शांत पोरगा.
आणि चुकून माकून ज्यांचं नाव राहील त्यांना विनंती करतोय आपण आपल्या नावाची नोंदणी करायची आहे आणि प्रथम आपण आपण मंचावरती यायचं आहे. रील स्टार आणि बरेच कलाकार स्टेजच्या मागे येऊन थांबलेले आहेत, त्यांना विनंती करतोय स्टेजच्या उजव्या बाजूला तुम्हाला तुमच्या आसनाची व्यवस्था इथे केलेली आहे, तरी आपण सगळ्यांनी या स्टेजवरती यायचं आहे. खरं तर तेजस्वी तांडेल, नितेश तांडेल यांच्या रील्स गाजतायत, हे एक नवीन जोडपं म्हणावं लागेल की त्यांच्या मार्फत खूप चांगली सेवा होते, खूप चांगले कॉन्टेंट तुम्ही करत आहात. आई एकविरेच्या चरणी तुम्हाला खूप खूप आशीर्वाद आणि खूप खूप सारं प्रेम मिळवते. या दोघांसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यानंतर स्वीटी ठाकूर ही खूप चांगली नृत्यांगना आहे, रील्स मधून.
माझा मित्र निखिल भरपूर दिवसांशी भेटला, म्हणजे 2 वर्षा अगोदर आम्ही इथंच कारल्या गडावर भेटलो होतो, आज भेटलाय.
इथेच भेटलेलो. अनेक कलाकारांची भेट ओळख होते आणि जाम भारी वाटते.
आणि लवकर भेटेल अशी अपेक्षा आहे मला.
मी येतो तुमच्या गावी येतो, आमच्याकडे पण या, शिमग्याला या,
100% लवकर येवायचं आहे आणि मी पण येईन. पहिले पनवेलला भेटायला येईन तुला.
नंतरला गावी पण या होलीला.
100% 100% येणार तुझ्यासोबत.
या या, नक्कीच नक्कीच होलीला या तुम्ही.
तुझं गाव बघायचं आहे म्हणा आता.
घेऊ भाकरी हो.
जो.
तर गाईज, आजचा व्लॉग मी इथंच एंड करते आणि आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. खूप जास्त लाईक करा, खूप जास्त शेअर करा. आणि आपला सत्कार समारंभ संपलेला आहे आणि आज यावर्षी लवकर सत्कार झाला. धन्यवाद शैलेश दादा, राकेश दादा, बंटी दादा आणि आमची ज्यांनी जेवणाची खूप भारी सोय केली त्या दादाचे पण खूप खूप आभार. असाच प्रेम आणि आशीर्वाद तुमचा आमच्यावर कायम राहू दे. तर असेच नवीन नवीन व्लॉग बघण्यासाठी आत्ताच Nitesh आणि Teju या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्लॉग येत राहतील, सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग बाय.